पूर्वीची माणसं पोटासाठी शेती करायची, आता फक्त पैशासाठी शेती होते आहे. पूर्वी माणसं जंगलांना देवराईच्या रूपात पुजायची, जमिनीला मातीला सातेरीच्या रूपात पुजायची, या झरांना देवतळीच्या रूपात पुजायची. पण आजकाल ही सगळं जंगलं तोडून मोनोकल्चर करून शेती होते आहे. ह्या जमिनीला खतं मारून, फर्टिलायझर्स मारून जमिनीची सुपीकता नष्ट केली जाते आहे. आणि झरे कुठे? या ग्राउंड वॉटरमध्ये फक्त बोरिंगा मारून शेती होते आहे. असं करत राहिलो तर या देशातली सुजलाम सुफलाम माती, या देशातलं सुंदर जंगल आणि पाणी हळूहळू संपत जाईल. पण आज या देशात फारच कमी शेतकरी उरलेत जे खऱ्या अर्थानं जल, जंगल, जमिनीला पुजून त्यांनी तयार केलेला पारंपरिक शेतीचा इकॉलॉजिकल पॅटर्न जपतात आहेत. हे असे शेतकरी जे झऱ्याच्या पाण्यावरती शेती करतात, जे जंगलाचा आणि जमिनीचा उपयोग करून एक सुंदर जीवनशैली जगतात आहेत. या नवीन वर्षामध्ये मी तुमच्यासमोर अशाच कोकणाच्या राखणदारांना घेऊन येणार आहे, जे खऱ्या अर्थानं शेती पोटासाठी करतात, बेस्ट क्वालिटी अन्न पिकवतात, स्वतःबरोबर आजूबाजूचं पर्यावरण, जल, जंगल आणि जमीन जपता आहेत. नमस्कार मित्रांनो, आज मी आहे झोळंबे ह्या जंगलांनी वेढलेल्या झऱ्यांच्या गावातल्या पौली फॉरेस्ट होमस्टेच्या इथे. झोळंबेच्या दापटेवाडी इथे कुंदेकर कुटुंबियांनी त्यांची शेती जपून, त्यांचं जगण्याचं हा इकॉलॉजिकल पॅटर्न जपून त्यांच्या फूड फॉरेस्टमध्ये असलेल्या ह्या छोट्याशा कौलारू घरामध्ये एक होमस्टे सुरू केला आहे. मित्रांनो, आजपर्यंत रानमाणूसच्या माध्यमातून कोकणातल्या मातीत जगणाऱ्या, इथली संस्कृती आणि इथली जीवनशैली जपणाऱ्या लोकांना मी तुमच्यासमोर घेऊन आलो. खऱ्या अर्थानं या लोकांसोबत आपण कोकण जगायला हवं, अनुभवायला हवं आणि या लोकांना प्रमोट करायला हवं. कारण हे फक्त स्वतः जगत नाहीये, तर इथल्या इकोसिस्टीमला जगवत आहेत. ते कसं जगतायत त्यांच्यासोबत आपण हा अनुभव घेऊयात, त्यांच्यासोबत आज इथे आपण राहूयात आणि इथलं फूड फॉरेस्ट एक्सप्लोअर करूयात. त्यांनी त्यांच्या जुन्या घराला जपून इथल्या संस्कृतीला, इथल्या मातीला साजेसं असं टुरिझम सुरू केलंय, ते आज आपण अनुभवूया.
परत एखादो सापय धरू शकता इतकी त्याची परत. So welcome to Pauli forest homestay. Zolumbe म्हणून जे गाव आसा हे सगळ्या बाजूनी डोंगर आणि ह्या गावांका एक झऱ्याच्या गाव म्हणून ओळखला जाता. सगळ्या बाजूनी डोंगर असल्यामुळे खूप जास्त घनदाट असा डेन्स फॉरेस्ट आणि ह्या जंगलातनं, ह्या देवराईतनं झरे येतात आणि त्या झऱ्यांवरती हे बागायती शेती होता. आणि ह्यो आमचो जो होमस्टे हा, ह्या आमचो खूप जुना घर जो आम्ही रिस्टोर करून पौली म्हणजे सुपारीचा पान, ताका अरेकानट लीफ म्हणतात. तर आज आम्ही ह्या हेंचा जो फूड फॉरेस्ट आसा आजूबाजूचा आता एक्सप्लोर करूयात. ओमकार आणि रिषभ हेंच्यांनी होमस्टे चालू केलो आणि तांकां सुद्दां गांवांत रावन एक जी सस्टेनेबल लायफ आसा ती जगान ती शेती आणि त्यांचा कल्चर फुडें घेवन येवचो आसा. So let's explore this.
Lateral trunk. Gundi is under tree.
So he ji settlement आहा ना तेका वाडी म्हणतो आमी. तर वाडी म्हणजे काय, तर बागायती शेती आणि मातीचा घर आणि जंगलवरती. So it is kind of a ecological farming. म्हणजे इकॉलॉजीक डिस्टर्ब न करता तुम्ही शेतीय करू शकता, घराय बांदू शकता आणि तुम्ही प्रॉपर एक सस्टेनेबल लाईफ जगा शकतात. ह्याच्या आता सेटलमेंट कशी, ह्याच्या सगळ्यात वरती माउंटन आहे म्हणजे जंगल आहे, that is undisturbed, that is a Devrai. So इकडे मेनवाडकर म्हणून एक राखणदार आहे, त्याची देवराई आहे. सो बागायतीच्या वरती घरां असण्याचं कारण ह्या, कारण जी फर्टाईल लँड हा ती डिस्टर्ब होता कामा नये आणि जे झरे आसत ते खाली चल्लेत. सो ग्रॅव्हिटीन तांकां पाणी दिवंक मेळा गावे म्हणून घरांच्या लेवलला साधारण झरे असतात आणि त्या झऱ्यांचा पाणी ह्या सगळ्या बागायतीकडे घेतलं जातं. तो हे आपण एक तळी आसा ती बघूया.
जाल्यार हे ना ह्या वाटेन अशी दोन दोंगर अशी व्हॅली कशी तयार झाली, त्याच्यातसून मागीर ह्यो हयसर स्ट्रीम येयलो ह्यो हयसर आनी त्या वाटेन असो व्हाळ आसा बारीक बारीक असो छोटो स्ट्रीम. दिवाळीच्या टायमाक ना हयसर आमचे कडेन आतां जितके वाडीतले लोक आहात ना ते सगळे मेळतात आनी ही तळी साफ करतात. आतां ही अर्दी केली, अर्दी आसा अजून, ही साफ करतात पुरी. आनी ह्यो बांद आसा, ह्यो पुरो मातयेचो घालतात हयसर तो.
ह्यो मातयेचो घातल्या उपरांत तेका बरो सुकांक एक 8-10 दीस तरी जाता. कशान बीन काडून सुकोवन पेटून पेटून सुकयतात. तो जाल्या उपरांत मगे पाणी फुगोवंक चालू करतात. मगे रात्रीच्या टायमाक ह्यो आतां पायप आहा ना, हेका भितरलो शेवून नाही तर केळीचो जो चोथ ह्या आसता ना, बान आसता, तेका झोडून झोडून तेचो चोतो करतात. हेचो चोतो हेका पाठीमागून लायतात. तो लागल्यानंतर मग पाणी आतमध्ये स्टोर जाता. म्हणजे सांजची समज सवाजांक बीन घातलो ना काय सकाळी सवाजाक परत पाणी सोडू घ्यायचा. आता हयसर आमची सहा घरां आसत टोटल. सहा घरांचे सहा बागायती आसत. म्हणजे बागायतीची लायन पूर्ण अशी एकच आसा, पण सहा वाटणी आसत. मग आता ज्याचा बाग जास्त आसा तेका एक पूर्ण दिवस, त्याच्यापेक्षा जास्त तेका 2 दिवस, असे आमचे डिवायडेशन आसत. मग दर सातव्या दिवशी पाणी मेळता म्हणजे आमकां सध्या.
जनरली आजकाल काय जाला की लोकां सरसकट जंगल तोडतात आणि तांकां हवी असलेली झाडां लायतात जी तांकां आर्थिक उत्पन्न दितात. फॉर एक्झाम्पल कॅश्यूज, मोनोकल्चर होयत चाललं, म्हणजे सुपारी तर सुपारीच लायतात. पण त्याच्यामुळे काय होता की जे प्राणी असत आजूबाजू, because this is biodiversity hotspot, हयसर शेकरू आसा, हॉर्नबिल्स आसत, माकड आसत, रानडुकर आसत, हे पहिल्यापासून आमचं आणि त्यांचं एक रिलेशन हा. तर तेंचो सुद्धा ह्यो हॅबिटेटच आसा, कारण आमी सुद्धा तेंचीच जंगलां तोडून हयसर शेती करूंक लागलो. पण पूर्वी लोक सरसकट जंगलतोड करिना. आता हय तुमी बघतात ना, तर ह्यो फणस, आमकां ह्या फणसाचो तसो बघूंक गेल्यार तर 1 रुपयाचो उत्पन्न नाही, आर्थिक उत्पन्न म्हणटे मी. पण ह्याचा काय हा की जर समजा एखादो शेकरू इला तर तो आमचं सुपारी खाण्याऐवजी तो फणस खावन पोट भरतला, किंवा एखादो माकड इलो तर तो ह्याचा फळ खातलो. पुढे आता हयसर एक जंगली बदामाचं झाड हा, कोळीनर म्हणतो आम्ही तेका, तो हॉर्नबिलचा एक फेवरेट फूड असा. आणि हॉर्नबिल जेव्हा त्याचा फ्रुटिंग सीझन येता ना, हॉर्नबिल थंय येवन खातलो, तो आमच्या ह्याच्यावरती अटॅक करूचो नाही. सो अशी झाडां जंगलाचो आनी काय फायदो हा की आता तुम्ही बघतात ह्यो सगळो डोंगर उतार आसा आणि this is eco sensitive zone. इतको हेवी रेनफॉल जाता ना, ही सुपारीची मुळां नाही थांबवू शकणार ही माती, पण ही थांबवतले. आता तुम्ही जो फणस बघलात ना, ह्यांनी पूर्ण ह्या सगळो एरिया कॅप्चर केलेलो आहे त्याच्या मुळांनी. सो तो काय करता, तो बागेक एका दृष्टीने त्याची सॉईल प्रोटेक्ट करता. आणि काय करता, ती जंगलात बायोडायव्हर्सिटी रावल्यामुळे ह्या उत्पन्न जा पॉलिनेशन जेका आम्ही म्हणतो, परागीभवन, तर चांगला होता. ह्याच्यावर ही मिरी चढयल्ली आहे. ह्याच्यावर जनरली मिरी खंयच्या रानटी झाडार चढता. ह्या म्हाका वाटतं ह्याचा नागचाफ्याचा काय रे, नागचाफो.
सो हे इंडिकेटर्स असतात. जसं की आता ह्याच्यावरती जी तुम्ही ही जी लायकेन म्हणून बुरशी आहे, फंगी आहे, सो ही पण इंडिकेटर आहे की ह्या एरियामध्ये एकदम प्युअर ऑक्सिजन आहे. पण हे आता बागायतीत जे पौली ठेवलेत ना, हे ॲक्च्युली हे खत असा ह्यांका. डोंगरातून येणाऱ्या वाहत्या झऱ्याच्या पाण्यावरती केली जाणारी ही बागायती शेती आहे. ह्या तळीमध्ये जे साठलेलं पाणी होतं त्या पाण्याला आपण पाटाद्वारे बागामध्ये फिरवतो आणि ते पाणी असं घरासमोरून असं वाहत असतं. आणि गंमत अशी आहे की ह्या तळीच्या पाण्यामध्ये सुद्धा एक प्रकारचा त्या झऱ्याचं जे संगीत आहे ते आपल्या या घरांतून ऐकायला मिळतं. ही घरं आपली वरती आहेत, त्याच्यासमोरून पाट वाहत आहेत आणि आत्ता ह्या सीझनमध्ये सगळीकडे गारवा पसरतो ह्या पाटामुळे. आणि तुम्ही बघताय की या पाटामध्ये सुद्धा रुजलेली ही अशी भेंडलेमाडाची रोपं आहेत किंवा सुपारीची रोपं आहेत किंवा कोकमाची रोपं, इथे जे जे काही पडतं ते रुजून येतं, त्याला पाणी मिळतं. वर्षभर जे फ्रूट्स मिळतात त्यांचं नॅचरल जर्मिनेशन ह्या पाटामुळे होत आहे. आणि या पाटातून आपल्याला जर पाणी ह्या सुपाऱ्यांना घालायचं असेल तर ह्याला करला म्हणतात किंवा शिपणी म्हणतात. अतिशय हलकं आहे, दिसताना तुम्हाला वाटेल केवढं मोठं आहे, किती जड असेल, कारण हे शिवणीच्या लाकडापासून बनलं आहे. शिवण जे लाकूड आहे कोकणातलं, हे अत्यंत हलकं लाकूड येतं आणि ह्या लाकडापासून ह्या अशा आपल्याला रोजच्या वापरासाठीच्या गोष्टी बनवल्या जात होत्या. तर तुम्ही बघता आत्ता हे मी सुपारीला जे पाणी घालतो इथून, म्हणजे दूरपर्यंत पाणी न्यायला आपल्याला इझिली फक्त ही अशी आपल्याला मुवमेंट द्यायची आहे त्याला आणि असं इझिली तुम्ही पाणी देऊ शकता. तर ही पाट सिस्टीम आहे कोकणातली, एक युनिक पाणी व्यवस्थापनाची सिस्टीम आहे. वरती देवराईसाठी लोकांनी जंगल राखलं आहे, कारण ह्यातून इथल्या जगण्याचा झरा येतो आहे.
तो त्या झऱ्याच्या पाण्यावरती आमचं जीवन, आमची शेती, बागायती चालते आणि बागायतीतून हेच पाणी पुढे जातं गावामध्ये. तिथे याच्यावरती भात शेती होते, म्हणजे वांगणी शेती होते. लोकं भाज्या पिकवतात, पोरसू करतात आणि पुन्हा निसर्गाचं पाणी त्याच्या वाटेने त्याला परत देतात. इथे कुठेही टोपोग्राफीमध्ये, नॅचरल एन्व्हायरमेंटमध्ये, त्याच्या इकॉलॉजीमध्ये चेंज केला जात नाही, तर फक्त त्याला योग्य दिशेने वळवलं जातं आणि ग्रॅव्हिटीवरती केली जाणारी ही अनोखी इकॉलॉजिकल फार्मिंग या व्हिडिओतून तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला. या सोबत आत्ता हे जे पर्यटनाचं मॉडेल उभं राहत आहे ते तुम्हाला दाखवलं आहे, पौली फार्मस्टे. तर तुम्ही कोकणातल्या अशा गोष्टी एक्सप्लोअर करायला पाहिजे, लोकांसोबत फिरायला पाहिजे, जाणून घ्यायला पाहिजे जगणं. या महिन्याला 25, 26 आणि 27 जानेवारीला आपण पौली फार्मस्टेला इकॉनॉमिक्स ऑफ हॅपीनेस म्हणजे आनंदाचं अर्थकारण, सस्टेनेबल लाईफमधला हॅपीनेस आपण अनुभवण्यासाठी एक इव्हेंट घेतोय. तर त्यावेळेस तुम्ही येणार असाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन रजिस्टर व्हा आणि कोकणातलं हे अनोखं पर्यटन अनुभवायला आमच्यासोबत नक्की या.
बट I मग लीव कशीच मेळची ना.
हांवें काय सांगलें शाण्या तुका लीव घाल म्हणून? हांवें.